पहिले शिवसेना, नंतर मनसे, दोन हजार सतरा मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश आणि आता काँग्रेसलाही सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय. अर्थात मी आज बोलतोय ते काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्याबद्दल. रवींद्र धंगेकर मीडियाला बाईट देताना म्हणाले की मी आज काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देतोय आणि पुढील भूमिका ही संध्याकाळी स्पष्ट करेल. अर्थात ही संपूर्ण घटना काय आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात लक्षवेधक. दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत कसबा पेठ मतदारसंघातनं काँग्रेसनं धंगेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि त्यावेळेस भाजपचे चंद्रकांत पाटील यांनी त्यांची खिल्ली उडवली आणि एका भाषणात म्हणाले की who is Dhangekar, त्याचंच प्रत्युत्तर म्हणून जनतेनं त्याचा वचपा काढला असं धंगेकर म्हणाले आणि मी रवी धंगेकर अशा उत्तरात भाजपच्या पंचवीस वर्षाच्या सत्तेला धंगेकरांनी एका फटक्यात सुरुंग लावला आणि कसबा पेठ विधानसभेवर काँग्रेसचा झेंडा देखील फडकवला. मात्र त्यानंतर देखील दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीत सुद्धा काँग्रेसनं धंगेकरांना तिकीट दिली. तिकीट दिल्यानंतर धंगेकर हे लोकसभेच्या मैदानात उतरले. भाजपचे उमेदवार आणि सध्याचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडून त्यांचा लोकसभेला पराभव झाला. त्यानंतर विधानसभेत सुद्धा धंगेकरांचा दारुण पराभव झाल्यानंतर पक्षांतर्गत काही नाराजीच्या चर्चा उद्भवल्या होत्या. आता आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची धंगेकरांनी भेट घेतली. त्यानंतर महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा धंगेकरांच्या घरी वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त भेट दिली. त्यानंतर शिवजयंतीचा स्टेटस ठेवलेला भगवं उपरणं घातलेला धंगेकरांचा फोटो हा सुद्धा प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यामुळे धंगेकर लवकरच पक्षांतर करतील अशा सुद्धा बातम्या आल्या. मात्र धंगेकरांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी या सगळे वृत्त फेटाळून लावले.
धंगेकर सकाळी मीडियाला बाईट देताना म्हणाले, मी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदारांचा आभारी आहे. माझी विचारसरणी ही मानवतावादी असून काँग्रेसनं माझ्यासारख्याला विधानसभा आणि लोकसभा अशा मोठमोठ्या निवडणुकांची उमेदवारी दिली. काँग्रेसमधील पुण्यातील कार्यकर्ते हे फार उत्साही आहे आणि प्रेमानं काम करणारे सुद्धा आहेत. पक्षातील पदाधिकारी चांगल्याप्रमाणे माझ्या पाठीशी उभे राहिले. निवडणुकीमध्ये दोन वेळा माझा पराभव झाला, पण त्याचं खापर मी कुणावरही फोडणार नसून काँग्रेस पक्ष सोडणं हा माझ्यासाठी सोपा निर्णय नाही. मात्र काही वेळेस कार्यकर्त्यांना विचारून सुद्धा निर्णय घ्यावे लागतात, असे बाईट देऊन धंगेकरांनी मीडियासमोर अधिक बोलणं टाळलं असून ते संध्याकाळी आपली भूमिका ही एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर स्पष्ट करणार असं सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता नेमकी धंगेकर काय भूमिका घेतात याकडे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. त्यामुळे धंगेकर हे नेमकं कुठल्या पक्षात प्रवेश करतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि लक्षवेधकला सबस्क्राईब करायला विसरू नका.